नर्मदे हर. नर्मदा परिक्रमा दिवस तेरावा, मंगळवार सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आज आपण नरसिंहपूर येथील नरसिंह मंदिराचे दर्शन घेणार आहोत. पुढे barman ghat येथून नर्मदा मैयाचे दर्शन घेणार आहोत. नंतर आजचं भोजन प्रसादी damru ghati येथे असणार आहे. पुढे नर्मदापुरम येथील दत्त मंदिरात दर्शन घेऊन आजचा आपला मुक्काम नर्मदापुरम येथे असणार आहे. तर चला आजचा प्रवास सुरू करूयात. सकाळचे सव्वा आठ वाजले आहेत व नरसिंहपूर येथील हॉटेल कुसुम व्हॅली येथून आपण प्रस्थान करत आहोत.
नर्मदा मैया की
जय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नरसिंह मंदिर परिसरात आत्ता आपण आलेलो आहोत. पहाटे हलकासा पावसाचा शिडकाव झालेला आहे, त्यामुळे वातावरणात गारठा आहे. मंदिरातील नरसिंह मूर्ती. नरसिंह मंदिराचे दर्शन घेऊन आता आपण barman ghat या ठिकाणी चाललेलो आहोत. barman ghat या ठिकाणी ब्रह्मदेवांनी तपश्चर्या केली होती व ब्रह्मदेवांच्या नावाचाच पुढे अपभ्रंश होऊन या ठिकाणाला barman ghat असे नाव पडले. सकाळचे पावणे दहा वाजले आहेत व आपण आत्ता barman ghat या ठिकाणी आलेलो आहोत. घाटावर जाण्यासाठी आपल्याला रस्त्यावरून खाली उतरून जावे लागते, त्यामुळे आत्ता आपण पुलावरूनच barman ghat पाहणार आहोत व नर्मदा मैयाचे दर्शन घेणार आहोत. खालील बाजूस barman ghat आहे व समोरून खळखळत वाहणारी नर्मदा maiya.
सकाळचे दहा वाजले आहेत व barman ghat येथून प्रस्थान करून आता आपण damru ghati या ठिकाणी चाललेलो आहोत. या परिसरात आपल्याला ठिकठिकाणी ऊसापासून गूळ तयार करण्याची गुऱ्हाळं दिसतायत. इथे साखर कारखाना आहे, त्यामुळे ऊस घेऊन आलेल्या ट्रॅक्टरची लांबच लांब रांग लागलेली आहे. साखर कारखाना.
साखर कारखाना. आता साखर कारखाना आलाय.
कारखान्यापासून दोन्ही दिशेला ट्रॅक्टरची जवळपास चार ते पाच किलोमीटर लांब रांग लागलेली आहे. सकाळचे साडे अकरा वाजले आहेत व आपण damru ghati येथे आलेलो आहोत. येथे प्रमुख शिवमंदिर आहे व इतर देवी देवतांची मंदिरं आहेत. खूप सुंदर परिसर आहे. वरील भागात मोठा शिवलिंगाचा आकार दिलेला आहे. या ठिकाणी श्रीकृष्ण कालिया मर्दन करतानाचा देखावा केलेला आहे.
वर जा, वर भारी आहे.
पायऱ्या चढून वरती आल्यावर दर्शनी भागात नंदी महाराज व भगवान शंकराची प्रतिमा आहे.
नर्मदाचं आहे का?
शिवपिंडीचा आकार दिलेल्या मंदिरामध्येच शिवलिंगाची स्थापना केलेली आहे. थोड्या पायऱ्या चढून वर गेलं की आपल्याला मंदिरात जाता येते. damru ghati येथे स्थापना केलेले शिवलिंग. शिवमंदिराच्या मागील बाजूस एका टेकडीवजा जागेवर महाबली हनुमानाची उंच अशी मूर्ती आहे. बदक चाललेत त्यांच्या शाळेत. damru ghati मंदिरातून आता आपण बाहेर आलेलो आहोत. आज दुपारचे भोजन प्रसादी आपण इथेच घेणार आहोत.
सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा.
सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं
मोठ्याने. सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा.
सत्यं सुंदरा, सत्यं शिवं.
आत्ता आपण तवा नदी ओलांडत आहोत. तवा नदी ही नर्मदा मैयाची सर्वात मोठी उपनदी आहे.
तवा नदीचा उगम सातपुडा पर्वतरांगेमध्ये होतो व एकशे सतरा किलोमीटरचा प्रवास करून बांद्राभान घाट या ठिकाणी नर्मदा मैयाबरोबर संगम होतो. तवा नदीचे अतिशय विशाल असे पात्र आहे. संध्याकाळचे पावणे पाच वाजले आहेत व पूर्वीचे होशंगाबाद म्हणजेच आत्ताचे नर्मदापुरम या शहरात आत्ता आपण आलेलो आहोत. येथील दत्त मंदिराचे दर्शन घेण्यासाठी आपण रिक्षामधून चाललेलो आहोत. दत्त मंदिर मुख्य शहरापासून थोडे लांब अंतरावर आहे. संध्याकाळचे पाच वाजले आहेत व आपण नर्मदापुरम येथील दत्त मंदिरात आलेलो आहोत. समोर narmada maiya आहे. हिरवीगार वनराईने नटलेला अतिशय शांत व मनमोहक मंदिर परिसर आहे. आत्ता आपण लोकनाथ तीर्थ स्वामी महाराजांनी गुळवणी महाराजांना ज्या ठिकाणी शक्तिपात दीक्षा दिली होती ते स्थान पाहण्यासाठी चाललेलो आहोत.
माहिती पण नाही आहे इकडची काय त्यांना. ते आपले रिटायरमेंट नंतर आपलं सगळेजण चालले, चला यात्रा यात्रा करूया.
गुळवणी महाराजांचे शक्तिपात दीक्षास्थान. या ठिकाणीच गुळवणी महाराजांना त्यांच्या गुरूंकडून शक्तिपात दीक्षा प्राप्त झाली. नंतर गुळवणी महाराजांनी पुण्यात वासुदेव निवासाची स्थापना करून ही गुरुशिष्य परंपरा आजतागायत पुढे चालू ठेवली आहे. समोर टेंबे स्वामी महाराजांच्या बहीण श्रीमती रुक्मिणीबाई जडिये यांचे समाधीस्थान आहे. श्रीमती रुक्मिणीबाई जडिये यांचे समाधीस्थान.
आत्याबाईची समाधी हे वासुदेवानंद सरस्वती यांची बहीण आणि दत्त मंदिर परिसरामध्ये त्यांची इथं समाधी आहे. आश्रमचा परिसर.
आता आपण दत्त मंदिरात आलेलो आहोत. मंदिरात संध्याकाळच्या आरतीची तयारी चालू आहे. आजची आपली नर्मदा मैयाची संध्याकाळची आरती इथेच होणार आहे. संध्याकाळची आरती झालेली आहे. नर्मदापुरम येथील दत्त मंदिरामध्ये एकमुखी दत्तात्रयांची पद्मासनात बसलेली अशी वैशिष्ट्यपूर्ण मूर्ती आहे. दत्त मंदिराच्या समोर अतिशय प्राचीन औदुंबर वृक्ष आहे. या वृक्षाखालीच टेंबे स्वामी महाराजांनी तपश्चर्या केली होती.
आत्ता आपण नर्मदापुरम येथील हॉटेल मीनाक्षी येथे आलेलो आहोत. आजचा आपला मुक्काम इथेच असणार आहे. तर आता भेटूया उद्या सकाळी. धन्यवाद. नर्मदे हर. आपल्याला जर नर्मदा परिक्रमेतील व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.